ना.
तुमच्या अर्ध्या अर्ध्या झोपा झाल्या आणि आम्ही नाचू नाचू मेलो.
अहो ती आहे ती म्हणून तर तुम्ही आहे.
मग मला माहित आहे ना, पण आम्ही बी काही कमी नाही.
काय झालंय का?
प्रेम कसं करावं आमच्या महिलांपासून शिका.
बघू, दाखवा बरं.
महिला मंडळ यांना ऐकू दे जरा जोरदार टाळ्या सर्वांनी.
आणि हे टाळ्यानं प्रेम म्हणताय होय?
आणि मग काय तर अहो एक तर टाळी वाजली का बसल्यापासून.
अहो शूर मर्दाचा महाराष्ट्र आहे, ज्यांनी सह्याद्रीच्या कड्या कपारात रक्त सांडलं असे पुरुष मंडळी आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या मित्रांनो.
आमची भरणी अगोदर आहे हो का, आमच्या निम्म्या त्यांच्यामध्ये वाजते त्या.
ते त्यांना भाकरी करायची सवय आहे त्यांना, त्याच्यामुळे ती पटापटा वाजवते ते. आमची मंडळी काही रानामाळातली आहे ती.
म्हणजे आपली बाजू ती समजून घ्यायची आहे का नाही, आणि लोकांचं वाण उघडं करायचं हे तुमच्यापासून शिकावं.
अहो नाही, पण आमची मंडळी बघायचंय बघायला.
बघायचं अजून एकदा महिला मंडळ जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी. कसं आहे?
जड चाललंय पारड बर का.
हा,
दीड दीड हजार कमी पडले तर अजून पाच सहाशे वाढणार आहेत. जोरात टाळ्या वाजवा, आपणाला बी अडीच हजार मिळते.
अडीच हजार तुम्हाला देऊन
ती दीड दीड हजार घेतले ना आमची.
नव नव आम्ही हाय म्हणून तुम्ही आहे म्हणून सरकारने आम्हाला प्राधान्य जास्त दिलंय. तुम्हाला पगार देऊन काय त्यांना भिकारा लागायचंय काय,
आमच्यावर विश्वास होसा, तुमच्या माणसांना दीड दीड हजार दिलं आणि आमची माणसं दोन्ही धोत नदीला फिरत होती त्या दसऱ्याच्या टायमात.
म्हणून असं झालं का? बर नव हे शाहीर इकडे पुढं. शाहीर तुम्ही किती वेळच बसलाय तिथं?
हा चांगलं कार्यक्रम हो
तास दीड तास झाला. मग तुम्हाला काय येत आहे का? कुणी गाणार वाजणार नाचणार तुमच्यात कुणी आहे का? का नुसतंच भाकरी खावाय सगळे?
आमच्यात आम्हाला येतय, पण ती अंगात येतय माझ्या.
मग अंगात येत आहे?
हा
मग अंगात वाल्याकडं आमच्याकडं आहे ना.
अहो पण आमच्याकडं औषध लय भारी आहे.
काय औषध आहे?
माणसं जाग्यावर लघवी करते ती. असलं औषध बघा ह्या यांना पटलं.
आपण औषध कशाचं आहे नेमकं
अहो आमचे महाराष्ट्राने हा
मला सांगा. ह्या तुमच्या या शिरपूरमध्ये कुणी पैलवान आहे का?
हा
पैलवान तुमच्या गावात?
तुम्हाला असं वाटलं काय? ए, पैलवानाचा तर महाराष्ट्र आहे यो करा.
महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, पण तुमच्या गावचं सांगा.
मग उग तालमी काय आम्ही माती खायला केले ते काय तालमी?
तालमी केले तर का?
मग
माझा पैलवान आहे का नाही? माझा पैलवान, अहो पोरगी हिंद केसरी माझी.
तुमच्यात आहे का?
अहो चांदी सोन्याच्या ढाली जिंकून आणल्या तिने.
टाकाऊ
कप कप
कप ही चा प्यायचं कप.
अ चहा प्यायचं नाही, चांदी सोन्याचं कप.
सोनं गळ्यात माणसाच्या राहिलं नाही, हे म्हणते ती सोने.
पोरगी हिंद केसरी पैलवान आहे आमची.
बोलवा बरं बाहेर.
तुम्हाला माहित नाही?
हा हा दाखवा की लोका चिमणे.
बघायची. अगं चिमणे, हा पैलवानाच आहे. चिमणी म्हणलं की माणूस पुढचा गारच होतोय.
मग आमचा बी पोपट आहे इकडं.
हो का? ए एका टायमाला एका दिवसात पाचशे उठ बैठका काढतोय पैलवान.
हे पाचशे उठ बैठके.
हा हा तिचा गुरु मी आहे.
आमचा पैलवान काय कमी आहे काय?
हा
आज बसला तर आठ दिवस उठत नाही.
ही ही भिवून पळाला पळाला भिवून पैलवान.
कोण ती बसून डाव मारत या.
तुझा शिष्य आहे, तुझा पट्ट्या चेला आहे. अरे वा, तुमचा पैलवान कुठे?
त्याचा गुरु आहे, त्याचा गुरु आहे.
बोला बाहेर.
या बघा तुमच्या पैलवानाची चाल मला बघू द्या बरं, चाल बघू द्या बरं.
काय चाल?
हा
अहो चाल जर माझ्या पैलवानाची बघितलं तर अंगावर शहारे येतात, शहारे.
बघू बघू.
चिमणे चाल दाखव.
हॅलो का आईला चिमणे म्हणल्यावर चिमणीचं घरट कोणीकडे आहे बरं?
नाव चिमणी आहे.
असा आहे ती चिमणी चिमणी बुरकून ओढून गेली.
हा चिमण्या पैलवान आहे. होऊ दे. कसं पळायला लागला, कसं पळायला.
आम्ही सरतापणा घेतोय.
त्या माईकला प्रदर्शन घालाय. काय झालं चिमणी? काय झालं?
चिम थांबा,
चिमणी मागे लागली.
हो का? चिमणी माग लागली म्हण.
चिमणी आमचा पोपट आहे योगा. साधन आहे पाखरू हे
ही मला पोपट दिसना, ही मला दिसायला लागलाय होला.
का? अहो चालल्यावर कळेल तुम्हाला.
आणि संबळ वाजू वाजू मेला. ही ही काय पैलवान आहे का?
हे आणि मग
माझा पैलवान एका टायमाला घागर भर दूध पित आहे.
गागर बर काय जर्शी जावलाच आहे का हो?
हा हो, तुमच्या पैलवानाला आहे का माहिती दूध?
आमचा पैलवान आईलाच पेल्याला.
तरी कसा सांभाळलाय आम्ही?
अहो माझा पैलवान एका टायमाला पाच किलो चिकन लागतंय त्याला.
चिकन खातोय म्हणलं का?
चिखल नवा चिकन, कोंबडी कोंबडी.
कोंबडे मेलेली टाकलेली
हा अव इकत घेऊन कापून खाते, पाच किलो लागते त्याला. ह्याला माहित आहे का मटन?
मटन.
मग
अहो, आता माळ घातल्यापासून चालू केलं या,
माळ घालून मटन खाते का ती?
माळावर गेल्यापासून व
माळावर राहायला गेल्यापासून होय.
हा
चाल आमच्या पैलवानाची बघितली चिमणे, अशी चाल चाल तर ह्यांना असं वाटलं पाहिजे की तू अशी म्हणल्या मागच्या पुरी.
दा दाखवली.